हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त बिना ओव्हन तोंडात विरघळणारी खस्ता नानकटाई करणार आहोत. ओव्हन नसले तरी आपली नानकटाई बेकरी स्टाईल होते. अगदी घरातल्या साहित्यात छान पदार्थ आज आपल्याला तयार करायचा आहे. चला तर मग खस्ता नानकटाई कशी करायची ते आपण पाहूया. आपण आपल्या नानकटाईसाठी 1.5 कप मैदा घेतलेला आहे, 1 कप पिठी साखर घेतलेली आहे, 0.75 कप तूप घेतलेलं आहे, 3 टेबलस्पून बेसन पीठ घेतलेलं आहे, 3 टेबलस्पून बारीक रवा घेतलेला आहे. वेलची पूड लागणार आहे आपल्याला थोडीशी, बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आणि 1 टीस्पून आपल्याला बेकिंग पावडर लागणार आहे. आपल्याला कढईमध्ये नानकटाई करायची आहे, त्यासाठी आपण अशा प्रकारची डिश घेऊ शकतो. या डिशमध्ये आपण बटर पेपर ठेवायचा आणि त्याच्यावर नानकटाई ठेवायची. अशा पद्धतीने आपल्याला करता येईल. केकच्या भांड्याचा बेस आहे, त्याच्यामध्ये मी करणार आहे. हे आपल्याला कढईमध्ये ठेवायचं आहे. आणि तुम्ही याला समजा या डिशला किंवा या केकच्या भांड्याला तूप लावून डायरेक्टही आपण ठेवू शकतो, पण आपल्या नानकटाईला चांगला रंग यावा म्हणून आपल्याला बटर पेपर वापरायचा आहे. बटर पेपर नसेल तर सिल्वर फॉईल वापरू शकता किंवा पटकन आपल्याला बटर पेपरसुद्धा करता येतो. तुम्ही पांढरा कागद घ्यायचा आणि त्याला दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं आणि ते पुसून घ्यायचं. झटकन आपला बटर पेपर तयार होतो. ओव्हनमध्ये करण्यासाठी ॲल्युमिनियमचा अशा पद्धतीचा ट्रे बघा, त्याला मी बटर पेपर लावून घेतलेला आहे. नॉनस्टिकचं भांडं घेतलेलं आहे, तुम्ही ॲल्युमिनियमची कढई घेतली तरी चालेल. त्यामध्ये अशा पद्धतीची जाळी ठेवायची आहे आणि आपण झाकण ठेवून देऊ. 10 मिनिट ही कढई आपल्याला मध्यम गॅसवर प्रीहीट करून घ्यायची. सर्वप्रथम आपण बाऊल घेतलेले आणि त्या बाऊलमध्ये हे तूप टाकूया. साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तुपाने आपल्या नानकटाईला चव चांगली येते. आता बाऊलमध्ये टाकू आपण हे तूप. तुपामध्ये आपण साखर टाकू. साखरेचं प्रमाण तुम्ही 1-2 चमचे कमी करू शकता किंवा वाढवूही शकता. तूप आणि साखर आपल्याला एकदम छान फेटून घ्यायचं आहे, एकदम चांगलं फेटून घ्यायचं आहे. एवढंच आपल्याला मेहनत करायची, बाकी मग अगदी पटकन आपली नानकटाई तयार होते. बघा आता रंग पहा आणि फेटल्यानंतर पहा. एक बघा साखर आणि तूप आपण अगदी छान फेटून घेतलं आहे. 3 ते 4 मिनिट आपल्याला फेटायचं आहे, मस्त होतं. मग बघा या पद्धतीनं स्टिप पीक आलेलं आहे. एकदम आपण केकसाठी व्हिप क्रीम तयार करतो त्या पद्धतीचं क्रीम आपलं तयार झालं. सुरुवातीला आपण काय करू, बेकिंग पावडर छान मिक्स व्हावे म्हणून बेकिंग पावडर यामध्ये टाकूया. चाळणीतून टाकू, म्हणजे काही त्याच्यात गोळे असले काही तर निघून जातील. बेकिंग पावडर चांगली मिक्स करून घेऊ यामध्ये. अशा पद्धतीनं मिश्रण आपण फेटलं की आपली नानकटाई अगदी तोंडात विरघळणारी तयार होते. आपण मैदा चाळून घेऊ. बघा बेसन पीठ आणि रवा याच पद्धतीनं सपाट घ्यायचे टेबलस्पून. आपण बेसन पीठ टाकू आता.
तुम्हाला बेसन पीठ टाकायचं नसेल तर तुम्ही 3 चमचे मैदा घेऊ शकता. रवा टाकू, एकदम चिमूटभर मीठ टाकायचं आहे, एकदम मस्त चव येते. हे चाळून घेऊ आता. मैदा, रवा आणि बेसन पीठ आपण चाळून घेतलं. यामध्ये तुमच्या आवडीचा कोणताही फ्लेवर तुम्ही टाकू शकता. थोडीशी आपण 2-3 वेलदोड्याची पूड करून घेतलेली आहे ती टाकू, छान स्वाद येतो. तुम्हाला वाटलं तर केशर फ्लेवरही तुम्ही टाकू शकता यामध्ये. हे छान मिक्स करून घेऊ आता. कदाचित तुमचं मिश्रण जास्त घट्ट झालं तर 2 चमचे तूप घालायचे. दूध किंवा साय आपण यामध्ये अजिबात वापरायची नाही, कारण त्यामुळे आपली nankhatai कडक होते. आणि हाताने मळून घेऊ हे छान एकदम परफेक्ट प्रमाण झालेलं आहे आपलं. बघा, कमी झालं नाही तूप आणि जास्तही झालं नाही. बघा, एकदम लोण्यासारखा गोळा आपला तयार झाला. जास्त काही मळायची आवश्यकता नाही. आपलं पीठ तयार झालं की नाही यासाठी काय करायचं, एक थोडासा गोळा घेते मी आणि करून दाखवते तुम्हाला. बघा, त्याला क्रॅक गेले नाही की आपलं मिश्रण तयार झालं असं समजायचं. बघा, या पद्धतीनं अजिबात क्रॅक नाही गेलेले, छान झालं आहे. बघा, आपल्या सर्व nankhatai सारख्या व्हाव्यात म्हणून काय करायचं, एक असा चमचा घ्यायचा आहे, त्या चमच्याच्या मापाने करायचं. बघा, चमचा भरून बॅटर घेतलं मी, म्हणजे सर्व nankhatai आपल्या सारख्या होतील. या पद्धतीनं असा गोळा करून घेतला आणि आपण जी डिश तयार केली त्यामध्ये ठेवूया आपण. आता परत दुसरी करून दाखवते. चमचा भरून मिश्रण घेतलं, काहीच क्रॅक जात नाही, एकदम छान आहे. क्रॅक कधी गेले पाहिजे, जेव्हा आपली nankhatai आपण बेक करायला ठेवू तेव्हा क्रॅक गेले की आपली nankhatai एकदम छान झाली. अशा पद्धतीने तयार झाली. अंतरावर ठेवायची आपल्याला, म्हणजे बघा आपल्या नानकटाईला आपण असाच गोल शेप ठेवायचा आहे, चपटा नाही करायचा. बघा, अशा पद्धतीनं आपण nankhatai करून ठेवलेले आहेत, अंतर ठेवलेले आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं बोटाने प्रेस करायचं इथे, थोडंसं, जास्त नाही, अंगठ्याने केलं तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीनं. बघा, पिस्त्याचे काप ठेवू आपण, छान दिसायला लागले आपली nankhatai. बघा, आता बदामाचा काप ठेवू आपण. बदाम आणि पिस्त्याचे काप लावल्यामुळे आपली nankhatai एकदम मस्त दिसायला लागली. आता बेक करून घेऊ. बघा, आपली कढई प्रीहीट झाली. एकदम कमी गॅसवर 20 मिनिट आपल्याला बेक करायची आहे. हळूच ठेवायचं, चटका बसू शकतो.
20 ते 22 मिनिट आपल्याला ही नानकटाई बेक करायची आहे. आपल्याला ही नानकटाई ओव्हनमध्ये करून घ्यायची. अशा पद्धतीने तयार करून घेतली. 10 मिनिट आपण कन्व्हेक्शन मोडला ओव्हन प्रीहीट करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही नानकटाई 15 मिनिट बेक करायची आहे. बघा 20 मिनिट झाले, आपली नानकटाई थोडी राहिलेली, अजून 2 मिनिट आपण ठेवू. 22 मिनिट झाले, आपली नानकटाई तयार झाली. आता थंड करून घेऊ आपण. आपली कढईमधली आणि ओव्हनमधली नानकटाई तयार झाली, एकदम मस्त बेक झालेली आहे. ओव्हनमध्ये जर करायची असेल तर कन्व्हेक्शन मोडला करायची. 180 अंश डिग्रीला 15 मिनिट आपण ही बेक करायची आहे. कढईतली दाखवतो तुम्हाला मी, एकदम मस्त झालेली आहे, एकदम छान बेक झालेली आहे. ओव्हनमधली दाखवतो तुम्हाला, बघा या पद्धतीनं क्लोजअपमध्ये दाखवते. छान क्रॅक गेलेले आपल्या नानकटाईला. क्रॅक गेले म्हणजे आपली नानकटाई बेकही छान झाली आणि खस्ताही झाली. कढईतली तुम्हाला तोडून दाखवते मी. हे बघा, हे बघा, एकदम छान जाळीदार टेक्स्चर आलेले, तोंडात टाकताच विरघळते अशा पद्धतीची नानकटाई आपली कढईमध्ये सुद्धा तयार झालेली. बघा ओव्हनमधली तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, एकदम खस्ता झालेली, एकदम मस्त, किती छान जाळी पडली बघा. कढईतली छान झाली, ओव्हनमधली सुद्धा छान झाली. अशा छान रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छान मस्त गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.